शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू दिनांक 11/11/2025. आज शेतकरी मित्रांनो, सेलू येथे कापसाला कमीत कमी कापूस भाव होता 6600 रुपये, जास्तीत जास्त कापूस भाव होता 7100 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता आज सेलू येथे 7000 रुपये. शेतकरी मित्रांनो, सेलू येथे सोयाबीनचा भाव पण आपल्याला दिलेला आहे. कमीत कमी भाव होता 4250 रुपये, जास्तीत जास्त सोयाबीनला भाव होता 4608 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी सोयाबीनला भाव होता 4595 रुपये. शेतकरी मित्रांनो, आजपासून परतूर येथे CCIची हमीभावाने कापूस खरेदी सुरू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, अक्षय कॉटेक्स साईबाबा मंदिराजवळ परतूर या जिनिंगमध्ये कापूस खरेदी CCI मार्फत सुरू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना आपली वाहने साईबाबा मंदिरापाशी परतूर येथे आणावीत आणि किसान ॲपमध्ये आधार कार्ड, शेतकऱ्यांचा फोटो 7/12/2025-26 नोंदणीसह करावी असे आवाहन सभापती यांनी केलेलं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बदनापूर येथे सुद्धा आजपासून CCI मार्फत कापूस खरेदी सुरू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, स्थळ आहे मार्केट यार्ड, कृषी उत्पन्न बाजार समिती बदनापूर. आजपासून CCI through कापूस खरेदी सुरू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर. धन्यवाद.